दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या जिल्हा परिषद शाळेतर्फे बालबाजाराचे आयोजन केलेले आहे आणि यातून मुलांना आर्थिक ज्ञान व्हावं की पैशाचे व्यवहार कळावेत आणि ते पुढं आर्थिकदृष्ट्या किंवा शेतीशी पूरक जे व्यवसाय आहेत त्या ह्याच्यासाठी त्यांना सक्षम बनावं यासाठी या बालबाजाराचं आयोजन केलं जातं. आणि अतिशय उत्स्फूर्तपणे आमचे जे पालकं आहेत शाळेतील भाग घेतात आणि पालकांचाही मोठ्या प्रमाणात उत्साह असतो, शिक्षकांचा उत्साह असतो. यातून मुलांना गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी आणि पैशाचे व्यवहार कळावेत यासाठी या बालबाजाराचं आयोजन केलेलं असतं. आणि प्रत्येक वर्षी ग्रामपंचायतीतर्फे सुद्धा आम्ही या बालबाजारासाठी येतो आणि सर्वांना त्या लहान मुलांच्याकडून भाजी घ्यावी विकत आणि या मुलांना आर्थिकदृष्ट्या पुढील भविष्यासाठी सक्षम करण्यासाठी यातूनच प्रेरणा मिळावी, त्यासाठी आमच्या ग्रामपंचायतीतर्फे मी शुभेच्छा देते आणि शिक्षकांचं सुद्धा अभिनंदन करते.
ओके, धन्यवाद.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तळबीड या ठिकाणी केलेला आहे. आता या बाल बाजाराचा उद्देश आपल्या सर्वांना माहीत आहे की लहान मुलांना व्यवहार ज्ञान मिळालं पाहिजे, पैशाची देवाणघेवाण, सुट्टे पैसे, दशक एकक अशा अनेक गोष्टी या आपल्याला बालबाजारातून लहान मुलांना समजणार आहेत. यासाठी दरवर्षी आपण या बालबाजाराचं आयोजन करतो. आत्ताच आपल्या गावच्या प्रथम नागरिक सौ मृणालिनी मोहिते यांच्या हस्ते या बालबाजाराचं उद्घाटन झाले.
आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तळबीड या ठिकाणी दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये दरवर्षीप्रमाणे आम्ही या ठिकाणी बालबाजाराचं नियोजन केलेलं आहे. मकर संक्रांतीच्या निमित्तानं
पालकांनी प्लीज सहकार्य करावं.
बालबाजाराचं नि- या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. या बालबाजारातून विद्यार्थ्यांना खरेदी विक्रीचे व्यवहार आणि त्या खरेदी विक्रीतून त्यांना होणारा जो नफा आहे तो नफा आणि आकडेमोड ह्या सगळ्या गणिती क्रिया ज्या आहेत त्या गणिती क्रिया त्यांना समजतात आणि विद्यार्थ्यांना एकमेकांशी सहकार्य असेल किंवा विद्यार्थ्यांना भाजीपाला, त्या भाजीपाल्याचं महत्त्व, पौष्टिकता, त्या पौष्टिकतेचा शरीराला होणारा फायदा या अनेक गोष्टी या बालबाजाराच्या माध्यमातून समजतात.